उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहांची भेट घेण्याची शक्यता. तर शिंदेंच्या पक्षाचं मुख्यालय दिल्लीत म्हणून दिल्लीत आले असतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावर संजय राऊत यांची टीका. कबुतरखाना वाचवण्यासाठी जैन समाज आक्रमक. दादरमधील कबुतरखाना परिसरात आंदोलकांनी कबुतरखानावरील ताडपत्री हटवली. चुकीचा इतिहास दाखवणं आम्हाला मान्य नाही. सेन्सर बोर्डाने या चित्रपटाचा फेरविचार करावा. खालिद की शिवाजी या चित्रपटावर मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं वक्तव्य. निवडणूक पारदर्शक व्हाव्यात, कोणालाही शंकेला जागा नसावी. व्हीव्हीपॅट राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयावर अजित पवारांचं वक्तव्य.